Granthali and vision voice and act यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित ग्रंथाली अभिवाचन स्पर्धा. प्रस्तुतकर्ता शाहू पॅलेसचे शिलेदार. अभिवाचन घटक आत्मवृत्त. नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी महापौर सन्माननीय श्री सुधाकरजी सोनवणे यांच्या आत्मवृत्तातील अनुपमा उजगरे लिखित परीस गवसलेला माणूस यामधील सिंहावलोकन. नमस्कार, मी नेहा, वैशाली, अमोल, कमलेश आणि दीपाली सादर करीत आहोत अभिवाचन सिंहावलोकन.
अहमदनगर जिल्ह्यातल्या संगमनेर तालुक्यातल्या कुरण या खेड्यातला सुधाकर संभाजी सोनवणे नावाचा एक मुलगा लहानपणी वेगवेगळ्या आकाराचे दगड जमा करायचा, त्यांच्याशी खेळायचा. कुणी त्याच्याकडे काही मागितलं तर ते उदारपणे तो द्यायचा, पण हे जमा केलेले दगड मात्र तो लपवून ठेवायचा. त्यांना तो जीवापाड जपायचा. रात्री बेरात्री जाग आली की डोक्याच्या बाजूला अंथरुणाखाली ते दगड आहेत की नाही हे चाचपून बघायचा. सगळे त्याला खुळा म्हणायचे, हसायचे. सवंगडी म्हणायचे, ए सुधाकर, गोष्टीतल्या एखाद्याचा जीव कसा पोपटा बिपटात असतो तसा तुझा जीव दगडात आहे का रे? सुधाकर काहीच उत्तर द्यायचा नाही. आपल्या तोंडून खरं काय ते बाहेर पडलं तर आपण कष्टाने जमवलेले दगड चोरीला जातील अशी भीती त्याला वाटायची, म्हणून तो ओठ घट्ट मिटून घ्यायचा. सुधाकर अशा एका दगडाच्या शोधात होता जो लोखंडाला लावला की लोखंडाचं सोनं होतं म्हणे. तसं त्याने कुणाकडून तरी ऐकलं होतं. ह्या सुधाकरला तो दगड पुढे रबाळ्याच्या मातीत सापडला असावा असं मला वाटलं. त्याशिवाय का कुरणसारख्या खेड्यातल्या शेतकऱ्याचं पोर ते रबाळ्यातला समाज कार्यकर्ता आणि नवी मुंबईचा नगरसेवक ते नवी मुंबईचा महापौर वाया आंतरराष्ट्रीय स्तरावरचा उद्योजक असा जीवनप्रवास होऊ शकला.
अवघं सातवीपर्यंतचं शिक्षण झालेला हा माणूस. घरची परिस्थिती हलाखीची, कुणाचा आर्थिक आधार नाही, पण त्याने पुढे आयुष्यात जे जे म्हणून केलं त्यावरून वाटतं लहानपणी दगड गोळा करता करता त्या दगडात एखादा परीस नक्कीच त्याला गवसला असावा. त्यातला कोणता दगड परीस होता हे त्यालाही कळलं नसावं. माणूस येताना काही आणत नसतो आणि जाताना काही नेत नसतो, मग हे आयुष्य त्याने कुणासाठी जगायचं?
ह्या प्रश्नाचं उत्तर सुधाकरजींनी कधी नगरसेवक होऊन शोधलं, कधी शिक्षण सभापती होऊन शोधलं, कधी उद्योजक होऊन शोधलं, परंतु ह्या सगळ्या शोध मोहिमेत माणूस ही त्यांची भूमिका कायम होती. ती कधीच हरवली नाही की कमी झाली नाही. उलट माणसांचा सहवास जस जसा वाढत गेला तस तशी ती विस्तारतच गेली. नगरसेवक म्हणून सोनवणे कुटुंबातल्या पती, पत्नी आणि कन्या अशा तिघांना संधी मिळाली. रबाळे गावातल्या कातकरीपाड्यात सांस्कृतिक ऐक्य, आरोग्य, स्वच्छता, पर्यावरण संवर्धन, पाणी, रस्ते, वीज ह्या मूलभूत सेवा सुविधा सोनवणे परिवाराने मिळवून दिल्या आणि ह्या तिन्ही सोनवणेंनी संधीचं सोनं केलं. भूतकाळात हरवलेले सुधाकरजी हसत हसत सांगू लागतात.
लग्नानंतर नव्या जोडप्यानं खंडोबाला जाण्याची प्रथा आहे. आम्ही दोघं सायकलीवर निघालो जायला. रंजनाचं वजन माझ्यापेक्षा कितीतरी पट जास्त. तिच्या मानाने मी हडकुळ्यात जमा होतो. ती मागे बसली न बसली तोच आमच्या सायकलचा सीसॉ झाला. दोघंही दानकन आदळलो. तशा परिस्थितीतही आम्ही आमच्या फजितीचं सपाटून हसू आलं. असंच हसत खेळत आम्ही एकमेकांच्या संगतीत आयुष्य काढलं. पाण्यासाठी किंवा रेशनाच्या धान्यासाठी रांग लावणं असो किंवा आणखीन कुठलीही कामे असोत, रंजनाने ती कामं तक्रार न करता केली. 1995 पासून सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी राजकारणात उतरलो तेव्हा घरची आघाडी तर तिने सांभाळलीच, शिवाय माझ्या समाजकार्यातही जमेल तितका सहभाग ती स्वतःहून देऊ लागली. 2000 सालच्या निवडणुकीत खऱ्या अर्थाने मला तिची जास्त साथ लाभली. निवडणूक प्रचारासाठी मी पार्ट्यांसारख्या गोष्टींवर वायफळ खर्च करत नव्हतो. तेव्हा परिस्थिती नव्हती म्हणून आणि आज ह्या वरपांगी गोष्टींची गरज वाटत नाही म्हणून. निवडणुकीच्या धामधुमीत आपल्यासाठी विनामोबदला कष्ट केलेल्या सगळ्या जवळच्या मंडळींसाठी प्रचार संपल्यानंतर एका सहभोजनाचं आयोजन तिनं स्वतः केलं. मी शिकू शकलो नाही ही आयुष्यभराची खंत माझ्या मनात आहे. ती दूर करण्यासाठी आपल्या मुलीने, गौतमीनं खूप शिकावं, तिच्या ज्ञानाचा लोकांना उपयोग व्हावा, त्यासाठी तिनं डॉक्टर व्हावं, ही खरं तर माझी महत्त्वाकांक्षा होती. MD आयुर्वेदिक उत्तम रीतीने पूर्ण करून गौतमीनं माझं स्वप्न पूर्ण केलं खरं, पण तिची स्वतःची इच्छा काही औरच होती. ती तिने आता पूर्ण करायला घेतली आहे. ती डॉक्टरकी निशुल्क सेवा म्हणून करते आणि आपणच उभा केलेल्या ब्युटी पार्लरकडे ती तिचं उपजीविकेचं साधन म्हणून बघते.
राजकारणातनं निवृत्त झाल्यावर गावी जाऊन शेती वगैरे करायचा विचार आहे का? मी विचारलं. सुधाकरजी म्हणाले,
मला राजकारणात समाधान काम करता आलं, हा आनंद आहे. बाकी कसला मोह नाही. मोह नाही असं मी म्हटलं खरं, पण मी तसा बऱ्यापैकी स्वार्थी आहे बरं का. मला बऱ्याच गोष्टी हव्या आहेत. मला जे मिळालं नाही ते ते सर्व मिळावं म्हणून मी प्रयत्नशील असतो. पण ते माझ्यासाठी म्हणून नव्हे, तर माझ्यासारख्या वंचित तळागाळातल्या गरीब मुलांसाठी. मी त्यांच्यात माझं हरवलेलं बालपण शोधतो. मला बाळपणी न मिळालेल्या गोष्टी मी त्यांना देतो, तेव्हा त्या मलाच मिळाल्यासारख्या असतात. मला शिक्षण मिळालं नाही म्हणून मी शाळा काढल्या. मनसोक्त खेळायला मिळालं नाही म्हणून शाळेला विस्तीर्ण मैदान आवर्जून ठेवले. बगीच्यात निवांत बसायला मिळालं नाही, फुलं पानं निरखायला मिळाली नाहीत म्हणून काय झालं, इतरांना तरी ती मिळावी हा विचार केला. आमच्याकडे शेती होती, पण पाण्याअभावी हिरवगार शेत पिकवण्याचं स्वप्न पुरं करता आलं नाही. म्हणून मी कुडत नाही बसलो. इथंच हिरवाई वेगळ्या स्वरूपात निर्माण करण्याचा प्रयत्न केला. हाच माझा आनंद. असं असलं तरी निवृत्तीनंतर गावी जाऊन शेती करण्याची, मुलाबाळांसाठी प्रॉपर्टी करून ती राखत उर्वरित आयुष्य घालवण्याची गरज मला वाटत नाही. माझ्यासाठी माझा हा परिसर हाच माझा स्वर्ग, ही माझी कर्मभूमी हाच माझा विसावा, इथली माणसं हाच माझ्यासाठी मोठा दिलासा आहे. यायला उशीर झाला म्हणून राऊंड मारायची शिक्षा ज्या शाळेत मी अनेकदा भोगली तिथे मला आदरपूर्वक वागणूक मिळेल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. फी भरायला पैसे नाहीत म्हणून ज्या शाळेत मी बागकाम केलं त्या शाळेत भविष्यकाळी माझ्या हातून सन्मानपूर्वक वृक्षारोपण होईल असं कधी मनातच आलं नाही. आज माझ्या त्या दोन्ही शाळा माझं नाव अभिमानाने त्या विद्यार्थ्यांपुढे आदर्श म्हणून ठेवतायत. जिथे गोवऱ्या वेचल्या तिथे फुलांचा वर्षाव माथ्यावर होणं म्हणजे काय या अर्थाची सुखद अनुभूती येते. काळ मला वयाने प्रश्न करील, पण मी काळाला जरा वेगळ्या प्रकारे उत्तर देईन. मी त्याला म्हणेन, मी अमर नसलो तरी माझ्यानंतर माझं काम शिल्लक राहील. मी कायम दीप होऊन उजळू शकत नाही हे 100% खरंय, पण मी एकामागून एक उजळत राहणारे असे दीप तर निर्माण करू शकतो.
कार्यालयीन कामासाठी जनसंपर्क अधिकारी या पदावर कार्यरत असणारे महेंद्र कोंडे तिथे मघाशीच आले होते. आम्हाला बोलताना पाहून ते एका बाजूला बसले होते. आमचं बोलणं संपत आल्यावर मी त्यांच्याकडे पाहिलं. खाली मान घालून ते काहीतरी लिहित बसले होते. बहुधा आपल्या महापौरांची वेगवेगळ्या विषयांवरच्या मुद्द्यांची टिपणं ते काढत असावेत असं मला आपलं वाटलं. एक चांगला कवी म्हणून मी महेंद्रला 52 कशी हा त्याचा पहिला संग्रह आल्यापासून ओळखतो. मी म्हटलं, काय महेंद्र, सुधाकरजींच्या बरोबर आज इतकी वर्ष काम करताना कसं काय वाटतंय? महेंद्र नेहमीप्रमाणे प्रसन्न हसला. उत्तरादाखल त्याने तो लिहित असलेला कागदच माझ्या हातात दिला. कवितेच्या फॉर्ममध्ये कार्यालयीन मजकूर? महानगरपालिका इतकी रसिक कधीपासून झाली? मी कागदावर नजर टाकली. महेंद्राने माझ्या प्रश्नाचं उत्तर म्हणून सुधाकरजींविषयीची आपली भावना कवितेच्या रूपात मांडली होती.
माणूस माणूस सुखी व्हावा, माणूस माणूस सुखी व्हावा हाच एक ध्यास, सुधारकी विचारांचा प्रेरणादायी प्रवास. भेदाभेदांच्या पलीकडले, भेदाभेदांच्या पलीकडले माणूसपण जपता, बाबासाहेबांच्या विचारांवर खऱ्या अर्थानं जगता. स्वतःच नाही शिकता आले, स्वतःच नाही शिकता आले, खंत मनी बाळगली, हजारो डोळ्यात शिक्षणाची विकास स्वप्ने पेरली. शेवटचा ते प्रथम नागरिक, शेवटचा ते प्रथम नागरिक, प्रवास मोठा संघर्षाचा, सर्वस्पर्शी समाजसेवेचा, परिसस्पर्शी मानवतेचा, परिसस्पर्शी मानवतेचा.
सुधाकरजींना एका कार्यक्रमासाठी जायचं होतं म्हणून ते उठायच्या तयारीतच होते. त्यांची प्रदीर्घ मुलाखत संपवून मी देखील बाहेर पडले.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.